नमस्कार मी प्रतीक्षा डी एन ए मराठीमध्ये आपलं स्वागत काही दिवसांपूर्वी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अहमदनगर जिल्ह्यातील चोंडी येथे अहमदनगर जिल्ह्याचं नाव बदलून अहिल्यानगर करण्याची घोषणा केली होती या घोषणेनंतर आता अहमदनगर शहराचे आमदार संग्राम जगताप यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांना निवेदन देऊन तसेच वेळेनवेळी पाठपुरावा करून अहमदनगर जिल्ह्याचे नाव बदलण्याचा प्रयत्न केले आता त्यांच्या अपरात्माला यश मिळालं असून दोन दिवसापूर्वी झालेल्या राज्याच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये अहमदनगर जिल्ह्याचे नाव बदलून अहिल्या नगर करण्याच्या प्रस्तावाला मंत्रिमंडाने मंजुरी दिली आहे त्या गेल्या काही वर्षापूर्वीच यांना मंत्राचाभिषेक करतात समोर आला आणि समोर आल्यानंतर याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर, तर मागच्या वर्षीच अधिवेशनामध्ये देखील काही मनोगत व्यक्त करत असताना नगरकरांच्या भूमिका त्या ठिकाणी मांडत असताना मी पहिलं उद्वास केला होता की आजचा नगर जिल्हा आणि उद्याचा हो घातलेला नगर जिल्हा ही जी काय सुतवास केला होता त्याचा पाठपुरावा सुरू केला होता मागच्या पंधरा दिवसापूर्वीच आता कधी लागू शकते असं एक लक्षामध्ये आल्यानंतर आम्ही पंधरा दिवसापूर्वीच राज्याचे मुख्यमंत्री सन्मान्य शिंदेसाहेब ज्यांनी घोषणा केली होती नामांतराची नगर जिल्ह्यामध्ये आल्यानंतर तर त्यावेळेला आम्ही त्यांच्याकडे मागणी केली त्यांना सांगितलं की आता आम्ही तुम्ही घोषणा केली त्याची अक्षरक्षता लागण्यापूर्वी हा कॅबिनेटला विषय घेतला पाहिजे आणि त्यांनी लगेचच राज्याच्या नगरविकास खात्याच्या लोकांना सूचना दिल्या की लगेच तो प्रस्ताव मागून घ्या आणि लगेच तो आपण जर पाहिलं लग, तर लगेच दोन दिवसामध्ये आयुक्तांनी प्रस्ताव हा त्यांच्या मुख्यमंत्री कार्यालयाकडे पाठवला होता तो आल्यानंतर आम्हाला समजलं की तो प्रस्ताव आता प्राप्त झालेला आहे नगरविकास खात्याला आम्ही लगेचच परवा दिवशी सकाळी सकड़ सकाळीच आम्ही लवकर राज्याचे मुख्यमंत्री अर्थमंत्री सन्मान्य अजितदादा पवार साहेब यांची भेट घेतली काही आमदार सन्मान्य इंदापूरचे आमदार रता भरणे असतील नाशिक जिल्ह्यातील कळवणचे आमदार असतील असतील काळे काही ठराविक जे उपस्थित होते आम्ही सगळ्या लेखी स्वरूपाची मागणी केली मागणी केल्यानंतर त्यांनी लगेचच मुख्यमंत्री शिंदे साहेबांशी त्यांनी संपर्क केला उपमुख्यमंत्री फडणवीस साहेबांकडे त्यांची संपर्क केला आणि ते संपर्क झाल्यानंतर तिघांचं ठरल्यानंतर त्यांनी राज्याच्या सचिवांकडे देखील सांगितलं की आमचं तिघांचं ठरलेलं आहे आणि तो कॅबिनेटमध्ये विषय घेण्यात यावा आणि तशीच लगेच ज्यावेळेला कॅबिनेटची जाहीर झालं तर कॅबिनेटमध्ये देखील तो अधिकृत विषय तर आलेला आपल्याला पाहायला मिळाला आणि काल ज्यावेळेला त्याच्यामध्ये तो अहिल्यानगर म्हणून जिल्ह्याची घोषणा काल आपल्याला तर ती करण्यात आली त्यामुळे आता तो पुढची जी प्रक्रिया आहे ती केंद्र सरकारकडे मंजूर जाण्याकरता आता तो मार्ग मोकळा झालेला आहे आणि निश्चितच लवकरात लवकर तो देखील निर्णय होईल आणि नगरचा नामांतर तो कॅब या केंद्राची मंजुरी मिळत आपल्याला ते झालेलं पाहायला मिळत त्यामुळे मी राज्य सरकारचे मनपूर्वक या ठिकाणी आभार व्यक्त करतो सगळ्या नागरिकांचं नगरवासींचा ना मनपूर्वक हा निर्णय झाल्याचं अभिनंदन व्यक्त करतो प्रतिनिधी मुंताजीर शेख डीएनए मराठी अहमदनगर